उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले चिमुकल्या विद्यार्थ्यांचे स्वागत. शाळा ही संस्कार घडविणारे मंदिर. विद्यार्थ्यांनी अभ्यास करून मोठे व्हावे, देशाचा व राज्याचा नावलौकिक वाढवा. शाळा ही संस्कार घडविणारे मंदिर असून या मंदिरात शिक्षक हे देशाची उज्ज्वल भावी पिढी घडवित असतात. विद्यार्थ्यांनीही कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती यासह सर्व विषयांमध्ये संपूर्ण ज्ञानक्षम होण्यासाठी शिक्षकांना प्रतिसाद द्यावा. भरपूर अभ्यास करून मोठे व्हावे व देशाचा तसेच राज्याचा नावलौकिक वाढावा, असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. सातारा तालुक्यातील कोडोली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक केंद्र शाळेत शाळा प्रवेशोत्सव दोनशे पाच ते सव्वीसचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत माझी शाळा आदर्श शाळा उपक्रमांतर्गत उभारण्यात आलेल्या शाळेचेही उद्घाटन श्री शिंदे यांनी केले. या प्रसंगी आमदार महेश शिंदे, आमदार मनोज घोरपडे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, शिक्षणाधिकारी प्राथमिक शबनम मुजावर आदी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी विविध उपक्रम राबवित आहे, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. या शाळांमधील विद्यार्थ्यांनी उच्च पदावर काम करीत आहेत. माजी राष्ट्रपती स्व ए पी जी अब्दुल कलाम, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शासकीय शाळांमध्ये शिक्षण घेतलेले आहे. शासनाचा आनंददायी शिक्षणावर भर आहे. विद्यार्थ्यांनी कोणताही दबाव न घेता शिक्षणाबरोबर खेळावरही भर दिला पाहिजे. सातारा जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या माझी शाळा आदर्श शाळा उपक्रम हा राज्यभर राबविण्यात येत आहे. शिक्षण विभागात आमूलाग्र बदल केले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांचे दप्तराचे ओझे कमी करणे, आनंददायी शिक्षण, मुलींना उच्च शिक्षण मोफत यासह अनेक योजना राज्य शासन राबवित आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघर्ष करा व संघटित व्हा असे सांगितले होते. त्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर देशाचा कारभार चालत आहे.
एवढ्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातल्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांशी मी या ठिकाणी बोलतोय आणि संवाद साधतोय याचा मला अभिमान आहे. मगाशी देखील मी पहिली, दुसरी, चौथी, तिसरी, पाचवीच्या मुलांशी संवाद साधला आणि मुलांनी देखील अगदी मनमोकळेपणाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे हे विद्यार्थी जे आहेत तुम्ही, ही आपल्या देशाची खऱ्या अर्थाने संपत्ती आहे. आपण ॲसेट म्हणतो, खरं म्हणजे आपल्या देशाचं हे ऐश्वर आहे, ती ते जपलं पाहिजे. आम्ही सगळेजण या संपत्तीचे खऱ्या अर्थाने या प्रॉपर्टी म्हणून न म्हणता संपत्ती, हे ऐश्वर आहे, याचे आम्ही ट्रस्टी आहोत. हे ट्रस्टी समजून आपल्याला काम करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण नवीन पुस्तकं, नव्या कोऱ्या वह्या, युनिफॉर्म हे सगळं परिधान करून सगळे मुलं आज शाळेत आलेली आहेत. आणि तुमच्या मनामध्ये सगळ्यांच्या उत्सुकता आहे. आता दोन अडीच महिने सुट्टी होती ना यांना, आता आपण पुन्हा वर्ग सुरू झाला, शाळा सुरू झाली, उत्सुकता असते, थोडं टेन्शन पण असतं. सुट्टी संपल्याने काही विद्यार्थ्यांना मध्ये नाराजी आहे का विचारलं मी, म्हणजे सुट्टी संपल्यानंतर थोडं असं वाटतं अजून सुट्टी पाहिजे होती, पण ते विद्यार्थी म्हणाले नाही नाही आता आम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने या शाळेतले विद्यार्थी सगळे चांगले आहेत, अभ्यास करतील, नावलौकिक करतील, मोठे होतील. आणि या ठिकाणी नवीन शिक्षक, नवे मित्र, नवीन सगळं काय, आणि त्यामुळे थोडं रुळायला वेळ लागतो. मला देखील आठवत सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, पण टेन्शन घ्यायचंच नाही बिलकुल. आणि मगाशी देखील म्हणालो मी, शाळेमध्ये खेळ खेळायचं पण भरपूर आणि अभ्यासही भरपूर करायचा. शाळा आणि शिक्षण हे प्रत्येक विद्यार्थ्याचं एक प्रत्येकाच्या आयुष्यातला हळूवार असा इमोशनल कोपरा आहे. आणि म्हणून आयुष्याला कलाटणी देणारं हे विद्या मंदिर आहे, विद्यादानाचं हे पवित्र मंदिर आहे. आणि म्हणून शाळा फक्त विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत नाही, तर शाळा हे देशाचं भवितव्य देखील घडवतात. शिक्षक या देशाचं भवितव्य घडवतात. सुजाण नागरिक घडवण्याची जबाबदारी आपली आहे.